नमस्कार, Memory charge GK मराठीवरती आपले मनापासून स्वागत आहे. निरोगी आयुष्य कोणाला नकोस वाटतं, सगळ्यांनाच हवंसं वाटतं, परंतु त्यासाठी काही पथ्य आहेत, काही नियम आहेत. ते जर पाळले तर निरोगी राहाल, नाहीतर नाही राहणार. चला या व्हिडिओमध्ये तेच पाहूया. पहिलं म्हणजे पुरेसे पाणी घ्या. दररोज कमीत कमी सात ते आठ ग्लास पाणी जरूर प्या. नाही पिलात तर किडनीचे आजार होतात, त्यामुळे पुरेशा प्रमाणात पाणी पिलेच पाहिजे. दुसरं म्हणजे झोप. रोजच्या धावपळीत पुरेशी झोप होत नाही, परंतु सहा ते सात तासांची झोप व्हायलाच हवी. तिसरं म्हणजे मानसिक आरोग्य. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम किंवा आवडत्या गोष्टींमध्ये मन रमवा, जेणेकरून तुमचे स्वास्थ्य उत्तम राहील. चौथं म्हणजे हास्य. हसणे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हसल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच स्नायूंना आराम मिळतो. भावनिक तसेच हसणे महत्त्वाचे आहे. पाचवा, स्वस्थ आहार. ताजी फळे, ताज्या भाज्या तसेच प्रोटीनयुक्त आहार घ्या. जंक फूड, तेलकट पदार्थ जास्त खाऊ नका. सहावा म्हणजे मोबाईलचा वापर कमी करा. मोबाईलचा अत्याधिक वापर ताणतणाव वाढवू शकतो. तसेच जास्त मोबाईलच्या वापरामुळे दिसण्यासंबंधी देखील डोळ्यांच्या तक्रारी जाणवतात, त्यामुळे मोबाईलचा वापर हा कमी करा. तसेच सातवा, नियमित तपासणी. आरोग्याच्या तपासण्या नियमितपणे करा, जेणेकरून जर कोणता आजार झालाच असेल तर लवकरात लवकर त्याचे निदान होऊन तुम्ही बरे व्हाल. आठवा, निसर्गात वेळ घालवा. बाहेर निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवून ताजेतवाने होण्याचा प्रयत्न करा. निसर्गामुळे मानसिक शांती मिळते, तसेच निसर्गासोबत राहून एक वेगळाच आनंद मनाला मिळतो. नववा, सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. निगेटिव्ह विचार आपल्या मानसिक व शारीरिक आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम करतात, सो हे लक्षात ठेवा. तसेच दहावा, धूम्रपान मद्यपान टाळा. धूम्रपान मद्यपान शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे. त्यामुळे हृदयरोग, फुफ्फुसांचा कॅन्सर तसेच यकृताचे आजार अशा अनेक समस्या उद्भवतात. अकरा, शरीरातील बदल. शरीरातील बदलांवर लक्ष ठेवा. काही दुखत असेल किंवा अस्वस्थता जाणवल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. बारावा, वजन नियंत्रण. आपल्या वजनावरती नियंत्रण ठेवा. जास्त वजन वाढल्यास अनेक आजार मागे लागतात. तेरावा, घरगुती उपचार. आयुर्वेदिक किंवा घरगुती उपाय शरीरास फायद्याचे ठरतात. हळद, अद्रक, दालचिनी यांचा वापर करू शकता. तसेच छोटे आजार जसे की खोकला, सर्दी यांसारखे घरीच बरे करण्याचा प्रयत्न करा.
चौदावा, आध्यात्मिक समतोल. ध्यान, प्रार्थना किंवा आत्मचिंतन करण्याचा प्रयत्न करा. आध्यात्मिक साधना केल्यास मनात शांती व प्रसन्न वाटते. पंधरावा, साप्ताहिक विश्रांती. आठवड्यातून एक किंवा दोन दिवस पूर्ण विश्रांती घ्या. या काळात तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी, जेणेकरून त्यातून तुम्हाला आनंद मिळेल अशा गोष्टी करा व बाकीच्या तणावांपासून तुम्ही दूर राहाल. सोळावा, अन्नाचे योग्य प्रमाण. अन्नाचे प्रमाण संतुलित ठेवा. ओव्हर इटिंग किंवा उपासमार अशा गोष्टी टाळा व ताजे अन्न तसेच पोषण तत्वांनी परिपूर्ण अन्न खा आणि तंदुरुस्त राहा. नंबर सतरा, सामाजिक कार्यात सहभागी व्हा. समाजाच्या भल्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. समाजसेवा किंवा लहान मुलांसाठी छोटी मदत देखील करू शकता, जेणेकरून तुम्हाला मानसिक शांतता व आनंद मिळेल. अठरावा, इन्शुरन्स व आरोग्य सुरक्षा. आपल्या आरोग्याची काळजी घेणे हे जरी महत्त्वाचे असले तरीही आरोग्य इन्शुरन्स असणे हे देखील महत्त्वाचे आहे. हे आपले आर्थिक संरक्षण करते, तसेच काही अडचणीच्या वेळी आपल्याला फार काळजी करावीही लागणार नाही. एकोणीसवा, व्यायाम. रोज कमीत कमी तीस मिनिटे तरी व्यायाम करा. चालणे हे देखील अतिउत्तम आहे, परंतु काही योगासने केल्याने मनात शांती व तणावमुक्त वाटते. विसावा, स्मरणशक्ती वाढवा. नवीन गोष्टी शिकून, कोडी सोडवून किंवा पुस्तके वाचून तुम्ही तुमची मानसिक धारणा वाढवू शकता. तर हा होता व्हिडिओ, काही महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला आता सांगितल्या आहेत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच दुसरे कोणते टॉपिक असतील तर तसे तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you so much.